वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेचा निकाल हा अंतिम टप्प्यात आलेला असताना आपण या ठिकाणी जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांच्या गावचे काही ग्रामस्थ आहेत आणि या वाई मतदारसंघामध्ये सगळ्यात पहिला गुलाल त्यांनी या ठिकाणी विजयी गुलाल उधळलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की जवळपास आत्ता 15व्या फेरी अखेर 55,000च्या घरात जे लीड गेलेलं आहे, विजय आबांचा निश्चित झालेला आहे. एवढी लोकांची आबांनाच पसंती काय, नेमकं काय कारण असेल?
कसं आहे, आबांचं राजकारण आत्तापर्यंत म्हणजे आबांचं राजकारण हे पूर्ण तळागाळातल्या माणसांच्यात काम करणं, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या सुखदुःखात जाणं, त्याच्या म्हणजे तुम्हाला हजारो उदाहरण सांगतो की काही कुटुंबावर अपघाती संकट आलं तर स्वतःच्या खिशातनं वेळ प्रसंगी स्वतःच्या खिशातनं मदत करणारा हा माणूस आहे. आणि महाराष्ट्रातला म्हणजे तळागाळातल्या सामान्य माणसाच्या कुटुंबात सुखदुःखात सहभागी होणारा महाराष्ट्रातला एक आमदार असेल, त्याचं नाव मकरंद पाटील आहे. आणि एक असा विषय आहे की म्हणजे घराणशाहीचा वगैरे ह्या लोकांनी प्रचार केला. मी त्यावेळेसही सांगितलं होतं की जो काम करतो त्याला पदं मिळत असतात. ही मंडळी कायम लोकांच्या सुखदुःखात असतात. आबा म्हणजे जननायक त्यांना म्हणतात, त्याचं उगच नाही म्हणत की हा सामान्य माणसाच्या सुखदुःखात जाणारा, सामान्य माणसाचा आधार देणारा हा एक आमदार आहे. आणि खरोखर वाई खंडाळा महाबळेश्वर हा भौगोलिकदृष्ट्या इतका प्रचंड मोठा मतदारसंघ आहे, पण त्या मतदारसंघात इकडं पाडेगावपासून तिकडे कांदाटी खोऱ्यापर्यंत अगदी सामान्य माणसाला भेटणार आमदार. म्हणजे आम्ही महाबळेश्वरला फिरत असताना किंवा कांदाटी खोऱ्यात फिरत असताना ती लोकं सांगायची आत्तापर्यंत आम्ही आमदारच बघितला नव्हता, पण मकरंद आबा हाच आमच्या भागात येणारा पहिला आमदार आहे. म्हणजे आबांच्या कामाला लोकांनी दिलेला हा एक फार मोठा म्हणजे आबांच्या कामाला प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांनी त्यांना न्याय दिला, ह्याचंच ह्या निकालाच्या माध्यमातून सांगायला लागेल. खरं तर तुम्हाला सांगू का, पवारसाहेबांची वाईला सभा झाली आणि पवारसाहेबांनी गद्दार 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 असं केले आणि त्यामुळं उलटं आमच्या आबांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये प्रचंड मोठी चीड निर्माण झाली. खरं तर नंतरच्या आबांची एक मोठी प्रचारसभा झाली आणि त्या प्रचारसभेमध्ये मग सांगता सभा झाली. त्या सांगता सभेला पवारसाहेबांची इतकी चीड निर्माण झाली आणि त्याचा मोठा उद्रेक लोकांच्यात बघायला मिळाला. म्हणजे खरं तर पवारसाहेबांनीच आम्हाला हे यश मिळवून दिलं असं म्हणायला लागेल, असं नसतंय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी जो लाडकी बहीण योजना आणून त्याचा फायदा आपल्या मतदारसंघात झालेला आहे का? कारण की महाबळेश्वरचा जर आपण वातावरण बघितलं तर आबा त्या ठिकाणी निर्णायक मतदान घेणार आहे.
मात्र एकनाथ शिंदेचा आदेश पाळून महायुतीचं काम जसं महाबळेश्वर तालुक्यात झालं तसं वाई आणि खंडाळ्यामध्ये झालं का?
लाडक्या बहिणीचा निश्चितपणाने ह्या सरकारला फायदा झाला आणि त्याहीपेक्षा देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा असतील, ह्यांचं जे कॉम्बिनेशन तिघांचं होतं ते फार चांगलं बघा दिसलं. म्हणजे ह्या तिघांचा एकत्रितपणा आणि एकत्रितपणानं काम करण्याचं हे निकालाच्या माध्यमातून दिसलं. लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांना लाईट बिल, वीज बिल माफ असेल, ह्या योजना दिसल्या दिसत्या. पण या योजनांपेक्षा वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये मकरंद आबांचं काम बोलतंय असं म्हणावं लागेल.
आता आपण बघतोय राजकारण म्हणलं की विरोध आणि विरोध झालेला दिसतो, तर आबांचे कार्यकर्ते म्हणून विरोधकांना 5 वर्षाचा काय संदेश आहे?
नाही, आता हो का?
5 वर्ष किंवा जो काम करतो त्याच्या पाठीमागे सर्व जनतेनं राहावं असं आम्ही संदेश देतो. आणि आबा कसं आहे तळागाळात, म्हणजे आबा कधी पक्ष गट तट बघत नाहीत, ते कुठलाही त्यांना पुढारी लागत नाही. म्हणजे ते कोणी वैयक्तिक आला तरी त्याचं वैयक्तिक काहीही काम असेल ते त्यांच्या लेवलला होऊन जातं. म्हणजे आणि आबांच्याकडे कधी वेटिंग करायला लागत नाही. जो सामान्य कार्यकर्ता आला तरी त्याचं काम होतं आणि जो एखादा पुढारी आला तरी त्याच पद्धतीने काम होतं.
स्टार प्रचारक म्हणून खासदार नितीन काका पाटील आपल्याला तिन्ही तालुक्यामध्ये फिरताना दिसते. लोकांची चर्चा होती विजयी चौकार मारणार का, मात्र नितीन काकांनी शब्द दिलेला आहे की आबांना षटकार मारण्यापर्यंत कार्यकर्ते आबांचे हे मैदान सोडून जाणार आहे. याबद्दल काय सांगाल?
तुम्हाला सांगू का, स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला राष्ट्रवादीत जायचा निर्णय स्वर्गीय लक्ष्मणराव पाटलांनी घेतला. त्यावेळेस जिल्ह्याला 2 खासदार आणि 9 आमदार हे लक्ष्मणराव पाटलांच्या नेतृत्वाखाली झाले होते. आज त्या इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसते. तात्यांचा मुलगा नितीन काका राज्यसभेचे खासदार झाले, उदयन महाराज खासदार आहेत. ह्या दोघांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्ह्यामध्ये महायुतीचा इतका प्रचंड मोठा बोलबाला झाला आहे. हे नेतृत्व निश्चितपणानं नितीन काकांचं आणि उदयन महाराजांचं काम याला असं म्हणावं लागेल.
नक्कीच, तर आपण बघतोय की या ठिकाणी जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांचं गावातून ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात
आमदार मकरंद पाटलांचा आमदार मकरंद पाटलांचा
विजयी शुभेच्छा देण्यात येत आहेत. कॅमेरामॅन निलेश जाधवसह नितीन गायकवाड, DDM news, Wai, Bopegaon.